हे जे ट्रॅफिक पोलीस आपल्याला आवाज येतो सगळ्यांना, हे ट्रॅफिक पोलीस जे आपल्याला त्रास देत आहेत, ट्रॅफिक चोपत, आता काही काही खाकीमधले देखील पोलीस आपल्या गाडीवाल्यांना जिथे दिसेल तिथे गाडी साईडला घे, शनिवार आहे, रविवार आहे की नाही
Mumbai तील आझाद मैदानावरती वाहतूकदार संघटनेचं आपल्या विविध मागण्यासाठी आंदोलन आणि या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं देखील पाठिंबा दिला आहे. काय सांगाल, Mumbai तील आझाद मैदानावरती वाहतूकदार संघटनेच्या विविध मागण्या आहेत, त्या मागण्यासाठी तुम्ही आझाद मैदानात आंदोलन करताय, काय प्रमुख मागणी?
बघा, आज महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेने वाहतूकदार बचाव कृती समितीला आज समर्थन जाहीर केलेलं आहे.
खर्च, अरे म्हणजे यांना आपण खर्च द्यायचे, सरकार यांना पगार देत नाहीये का? तरी यांना सरकारचा पगार कमी पडत असून हे आपल्या गोरगरीब गाडीवाल्यांना, बिचारा एक एक गाडीवाला आहे, ती गाडी घेतो, ती गाडी हप्ते कसे भरतो, ड्रायव्हरचा पगार कसा देतो, मेंटेनन्स कसा भागवतो, टॅक्स आणि इन्शुरन्स आला तर दुसऱ्याकडून पैसे घेऊन आपल्याला भरावे लागतात.
समर्थन जाहीर करण्याचं मुळात कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये जितके वाहतूकदार आहेत, टू व्हीलरपासून हेवी व्हेकल्सपर्यंत सगळे वैतागलेले आहेत. ई चलान, खराब रस्ते, पोलिसांची दादागिरी आणि पार्किंगसाठी व्यवस्था नाही, काही नाही.
ही सगळ्यांची वस्तुस्थिती आहे, यांना याची जाण नाहीये.
जिथे तिथे रस्त्यांची कामं चालू आहेत.
दुसरी गोष्ट, आपली एक गाडी, एका गाडीवर एका मालकाचं कुटुंब चालतं, ड्रायव्हर क्लीनरचं कुटुंब चालतं, स्पेअर पार्टवाल्याचं देखील कुटुंब चालतं, पेट्रोल पंपवाल्याचं चालतं.
वाहतूकदारांना आमच्या गाड्या जिथे तिथे नुसत्या 2 किलोमीटरच्या अंतरासाठी 10 किलोमीटर आम्हाला डिझेल जाळावं लागतं आहे. अशा वेळेत जिथे तिथे नो पार्किंगचे फाईन्स मारले जातात, ड्रायव्हर्स वैतागतात आणि या सगळ्या अशा ज्या समस्या आहेत यासाठी आम्ही
त्याचप्रमाणे विविध लोकांचं, मेकॅनिकचं कुटुंब आपल्याच वाहतूकदारावर चालतं. असे विविध क्षेत्रातील लोक आपल्या गाडीवाल्याच्या जीवावर
वाहतूकदार बचाव कृती समितीला आम्ही आमचं समर्थन जाहीर केलं.
1 तारखेला Chakka Jam आंदोलन करतायत वाहतूक संघटना, तुमचं त्याला पाठिंबा असणार आहे?
जगतात. आणि एवढं सर्व होत असून देखील आज आपण शेतकरी जसा आपला जगाचा पोशिंदा आहे, त्याचप्रमाणे आपला वाहतूकदार देखील जगाचा पोशिंदा आहे.
हो, वाहतूकदारांच्या हितासाठी जे काही असणार त्याच्यात महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना हे समर्थन करणार.
कारण जे शेतामध्ये पिकतं, जय श्रीराम.
तर
जेव्हा वाहतूकदारांचा विषय असतो त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेने नेहमीच अग्रसर भूमिका घेतलेली आहे.
या ठिकाणी आलेले आपले सर्व वाहतूकदार मित्र, आपणास देखील विनंती आहे, आपल्यापैकी कोणाला या ठिकाणी आपलं मत मांडायचं असेल किंवा बोलायचं असेल त्यांनी कृपया पुढे यायचं.
वाहतूकदारांच्या हितासाठी आणि
आज आपल्या सगळ्यांना बोलायची संधी या ठिकाणी मिळणार आहे आणि आपण बोलायचं आहे, कारण बोलल्याशिवाय म्हणतात ना, रडल्याशिवाय आई पण बाळाला दूध पाजत नाहीये, त्यामुळे आपण बोलल्याशिवाय.
वाहतूकदारांच्या हितासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाहतूक सेना नेहमीच अग्रसर असणार आणि या वाहतूकदार बचाव समितीसाठी आम्ही त्यांना समर्थन जाहीर केलेलं आहे.
मागण्या अशा आहेत की जो केंद्र सरकारनं कायदा काढला आहे ई चलानचा, आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे टू व्हीलरपासून अगदी हेवी कंटेनरपर्यंत एक यांना रोजगार उपलब्ध झाला आहे सरकारला. असं आहे की रेव्हेन्यू उत्पन्नाचं साधन हे झालेलं आहे वाहतूकदार म्हणजे. चुकीच्या पद्धतीनं फाईन मारले जातात. भौगोलिक परिस्थिती जी Mumbai ची नसताना, कुठेही पार्किंगची सुविधा नसताना, म्हणजे कसलं इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे आणि यांनी फक्त त्या कायद्याची इम्प्लिमेंट केलेली आहे. इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये हा कायदा जास्त प्रमाणात त्याचा दुरुपयोग केला जातो आहे. हे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे की दुरुपयोग केला जातो आहे. स्वतःच्या मोबाईलमध्ये फोटो काढून ते अपलोड करायचं अलाउड नसतानासुद्धा कित्येक ठिकाणी स्वतःच्या मोबाईलमध्ये फोटो काढून ई चलान मशीनवर ते अपलोड केले जातात. त्यानंतर क्लीनर आहे, क्लीनर हा कुठेही उपलब्ध नाही. सध्या आम्हाला ड्रायव्हर मिळत नाही तर क्लीनर तर मिळणं दूरच. तर अशी क्लीनरची सक्ती आहे, ज्या क्लीनरच्या सक्तीला 1500 रुपयाचा फाईन सरकार आकारतं आहे. सरकारच्या स्वतःच्या बसेस चालतात संपूर्ण महाराष्ट्रभर, विना वाहक विना थांबा बस चालतात. मग आमच्या कमर्शियल व्हेकलला पूर्णपणे आरशाने सज्ज असलेली गाडी, जिला सभोवतालचा पूर्णपणे परिसर दिसतो आजूबाजूचा, अशा वाहनांना तुम्ही 1500 रुपयाचा फाईन मारतात. आणि हा फाईन दिवसातून 4 वेळा, 5 वेळा, 6 वेळा फाईन येतो. एक एक गाड्यांवर 8-8, 10-10 हजार रुपये एका एका ट्रिपला फाईन येतो. Mumbai मध्ये महाराष्ट्राच्या इतर भागातून कोणीही वाहतूकदार Mumbai मध्ये गाडी भाड्याने देण्यास नकार देतो आहे. इथल्या उद्योगधंद्यावर त्याचा परिणाम होतो आहे. याच्यावर असणारी क्षेत्र माथाडी आहे, मेकॅनिक आहेत, फिटर आहेत, स्पेअर पार्टवाले आहेत, या सगळ्यांच्यावर गदा आलेली आहे. सगळ्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. या प्रश्नावर सरकारने विचार करावा.
गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन करताय, सरकार कुठल्याही प्रकारची तुमच्या आंदोलनाची दखल घेत नाहीये. काय भूमिका आहे पुढची?
पुढची भूमिका येत्या 1 तारखेपासून, 1 जुलैच्या मध्यरात्रीपासून आमच्या सर्व वाहतूकदार संघटना, टॅक्सी, बसेस, प्रवासी बस वाहतूक, स्कूल बस वाहतूक, अत्यावश्यक सेवावाले जे पडतात, ग्रोसरीवाले, हे सगळे आपापली वाहनं स्वइच्छेने उभी करणार आहेत. कारण ह्या ई चलनच्या माध्यमातून जो दंड आकारला जातो आहे त्यातून आम्हाला काही एक शिल्लक राहत नाही. मग असा नुकसानीचा धंदा करण्यापेक्षा आम्ही आमची वाहनं रस्त्याच्या कडेला उभी करणार आहोत.
तर Mumbai तील आझाद मैदानावरती वाहतूक संघटनांचं आपल्या विविध मागण्यासाठी आंदोलन येत्या 1 जुलै रोजी Mumbai तील महाराष्ट्रभरामध्ये आणि Mumbai मध्ये Chakka Jam आंदोलन करण्याचा निर्णय या वाहतूक संघटनांनी घेतला आहे.
करतो. आपले बस वाहतूकदार असू द्या किंवा ट्रान्सपोर्टवाले सर्व ट्रक वाहतूकदार असू द्या, ऑटो रिक्षावाले असू द्या किंवा टॅक्सीवाले असू द्या, ऑटो रिक्षावाले, टॅक्सीवाले पॅसेंजरची वाहतूक करतात, ते देखील मोठी सेवा देतात.
मी Gunwant Dangar, DRV News, Mumbai.
आपण.